धोंडी धोंडी पाणी दे, पाणी दे, धोंडी धोंडी पाणी दे, पाणी दे, धोंडीच दिवसा पाणी मोटरी वसा, पाणी पडे शेतात पीक येते हातात, धोंडी धोंडी पाणी दे, पाणी दे, धोंडी धोंडी पाणी दे, पाणी दे. मित्रांनो, ही धोंडी धोंडी पाणी दे ही एक पारंपरिक प्रार्थना आहे, खास करून खानदेशामध्ये म्हटली जाते. वऱ्हाडी भाषेतली ही प्रार्थना धोंडी नावाच्या देवतेसाठी म्हटली जाते. आता धोंडी म्हणजे खरं तर धोंडा म्हणजे झालं दगड, पण धोंडी म्हणजे काय? तर धोंडी ही पावसाचं प्रतीक असलेल्या एका देवतेचं नाव आहे. आणि धोंडी नावाच्या या देवतेला shravan महिना सुरू झाला की लोक आवाहन करतात, ते तिच्यासाठी वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवतात, नाचतात, गातात, ही प्रार्थना म्हणतात आणि त्यांनी वर्षभर कष्ट घेत असलेल्या शेतात आता पाऊस पडू दे, खूप सारं पीक येऊ देत, यासाठी ही प्रार्थना म्हटली जाते. मला वाटतं की माणसाचं निसर्गाशी हे अतूट नातं यातूनच निर्माण झालंय की निसर्गातून मिळत असलेल्या गोष्टींसाठी तो कायम कृतज्ञ राहिलेला आहे आणि त्यामुळेच त्यानं निसर्गाला कायम देवत्व दिलेलं आहे. आणि मला वाटतं की देवाची ही संकल्पना सुद्धा त्यातूनच निर्माण झाली आहे. चला तर मग आवाहन करूया या धोंडी देवतेला.